माननीय मंत्री महसूल महाराष्ट्र राज्य यांना आमंत्रित करतो.
भारत भारत माता की. पट्टे वाटप आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं अभियान आहे, अहिल्यादेवी होळकरांची जयंती आहे. जरा आवाज कसा असला पाहिजे खापरीचा. चार गावाचे लोक बसले आहे. तुम्ही जोपर्यंत जोरात जय ना म्हणत तोपर्यंत पट्टे वाटप नाही करत. भारत माता की. आज आपल्या मागच्या पंधरा वर्षापासनं ज्या आपल्या मालकीच्या घराची पट्ट्याची वाट आपण पाहत होतो, असे पट्टे वाटपाचा कार्यक्रम आज आपण या ठिकाणी आपले जिल्हाधिकारी विपिन इटनकर, आपले जिल्हा परिषदेचे सी ओ विनायक महामुनी, आपल्या एस डी ओ वंदनाताई सौरंगपते, आपले भूसंपादन अधिकारी प्रकाश पाटील, तहसीलदार बाळासाहेब टेडे, आपले पक्ष आपले जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रूपरावजी शिंगणे, केशवरावजी सोनटक्के, सुनीलजी बोरीकर, हरीशजी कंगाले, मान्य सुनीलजी कोळे, दिलीपजी नंदागवडी, शेखरजी उपरे, विनोदजी ठाकरे, समोर बसलेले अनेक मान्यवर या ठिकाणी आहे. सर्वांचेच नाव आता बारई आहे, महाकाळकर आहे, सर्वच पदाधिकारी आहे, बोरीकर आहे, सर्वच पदाधिकारी बसले आहेत. मी थोडा खूप जास्त लोक आज माझ्याकडे भेटायला आले सकाळी आठ वाजतापासून, त्यामुळं थोडा येण्याकरता उशीर झाला. एक मिनिटही थांबलो नाही घरी तरी एवढा उशीर झाला, कारण खूपच लोक आज आले शनिवार असल्यामुळं. त्यामुळे प्रत्येकाला काम करत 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 इथे यायला उशीर लागला, त्याबद्दल सर्वांनी क्षमा करावी. व्यासपीठावर प्रतिभाताई रोकडे, शालिनीताई भुसे, सचिनजी इंगळे, योगेशजी टेकाम, अनिलजी ठाकरे अनेक मान्यवर आहे. खरं तर मला या महाराष्ट्रामध्ये आपल्या अत्यंत महत्त्वाच्या मिहान कंपनी आणि मिहान कंपनीच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींचे खापरी, कलकुही, दहेगाव, तेल्हारा आणि सिवणगाव आणि संपूर्ण प्रकल्पग्रस्ताच्या माध्यमातून ज्यांच्या ज्यांच्या जमिनी गेल्या, घरं गेले, त्या सर्वांना देवेंद्र फडणवीसजींच्या सरकारनी, आपल्या सरकारनी जो न्याय दिला त्याबद्दल मी माननीय देवेंद्र फडणवीसजीचे या ठिकाणी आभार मानतो. आपणही त्यांचे डोळ्यात टाळ्या वाजवून त्यांचे अभिनंदन करा की त्यांनी आज या ठिकाणी आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिली. खरं तर तीन गावाचं पुनर्वसन मान्य होतं, कलकुही, दहेगाव, तेल्हारा. पण खापरी सरकारला मान्य नव्हतं. तेव्हा आपण विरोधी पार्टीमध्ये होतो, सरकार काँग्रेसचं होतं. त्यावेळी आपण संजय भोयरजी आपण असं म्हटलं होतं की तुम्ही तीन गावं काढणार, खापरी ठेवणार, खापरीमध्ये तिथले जनावरं गुरं सर्व त्या ठिकाणी या रेल्वे पार करतील आणि ते जनावरं गुरं सर्व गावांचे मिहानभर फिरत राहतील. एखादं जनावर तिकडं धावपट्टीकडे गेलं, तिकडं तयार होईल प्रॉब्लेम, विमानाच्या धावपट्टीकडे गेलं तर. त्यामुळं त्या भागामध्ये काहीच नको. जर ते खापरी गाव आणि तिथले गावठाण ठेवलं असतं तर त्या भागामध्ये मिहानच्या पट्ट्यामध्ये हे सर्व लोक त्या ठिकाणी त्यांचे गुरं जनावरं चारण्याचा प्रश्न, सर्वच प्रश्न निर्माण झाले असते किंवा जे प्राणी आहे किंवा वर्दळ आहे ती चालली असती. त्यामुळं मिहान जर वेगळंच करायचं असेल तर रेल्वेच्या पलीकडलं संपूर्ण सरकारने घेऊन टाकावं असा निर्णय आपलं सरकार आल्यानंतर माननीय देवेंद्र फडणवीसचं सरकार आल्यावर दोन हजार चौदामध्ये झाला. पहिले तर सरकार ऐकतच नव्हतं, खापरी गावाला तिकडंच ठेवायचं होतं, असाच निर्णय झाला होता. पण तुम्ही सर्वांनी आमच्यासारख्या लोकांना निवडून देण्याचा प्रयत्न केला, मतदान केलं, आमच्या हातात ताकद दिली, या भागाचा आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी मंत्रिपदावर गेलो आणि मग मला अधिकार मिळाले. त्या अधिकाराचा उपयोग करून आपण खापरी गावाचाही निर्णय घेतला आणि मला अभिमान आहे आज खापरी गावाच्या पट्टे वाटपाच्या माध्यमातून सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न आपण करतोय. आता मला याच्यामध्ये केशव सोनटक्केजी, जेव्हा पुनर्वसन सुरू केलं आपण, जेव्हा यादी फायनल केली दोन हजार चौदामध्ये, तेव्हा साडेतीनशे लोकांची यादी होती, साडेतीनशे लोकांची. आणि ज्या पद्धतीने मग एका घराचे दोन घरं, दोन घराचे चार घरं, आता त्याच्या खोलात मी जात नाही काय काय झालं, पण आठशे पर्यंत आलो आपण, आठशे पर्यंत आलो. खरं तर तेव्हा साडेतीनशेच लोकांना न्याय मिळाला पाहिजे दोन हजार चौदाच्या नियमाप्रमाणे. पण लग्न झाले मुलांचे, एकाचे दोन मुलं झाले, दोन लग्न झाले, या ठिकाणी घरात पार्टिशन झाले, आम्ही मान्य केलं. कुठलंही सरकारने ही गोष्ट मान्य केली नसती जे तुमची मान्य केली. खापरी गावाच्या पुनर्वसनामध्ये शेवटचा माणूस पुनर्वसन होतपर्यंत जे काही कुटुंब वाढले त्या सर्व कुटुंबाची दखल माननीय जिल्हाधिकारी नागपूर यांनी घेतली. मी माननीय इटंकरजी, प्रकाश पाटीलजी आपलं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण या ठिकाणी खापरीच्या पुनर्वसनग्रस्तांना सर्वच घरांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला.
एका घराचे दोन घर झालेच झाले, पण नंतर आपले सरकारी जागेवर राहणारे लोक आले. आमचं काय, महाराष्ट्रामध्ये कुठंच निर्णय झाला नाही, पण खापरीमध्ये निर्णय करून दिला. त्यांनाही एक हजार फुटाचं घर, प्लॉट, एक हजार फुटाचा प्लॉट देण्याचा निर्णय आज महाराष्ट्राच्या सरकारने घेतला, देवेंद्र फडणवीस सरकारने घेतला. कधी झोपडपट्टीचं पुनर्वसन होत नाही, पण या ठिकाणी पुनर्वसन करण्याचा प्रयत्न केला. खरं तर आपण शेती संपादनाकरता सत्याहत्तर कोटी खर्च केले, गावठाणामधील घराकरता एकाहत्तर कोटी रुपये दिले, गावठाणाच्या घराचे जे बाहेरची आबादी आहे त्यांना सोळा कोटी रुपये दिले, कलम अठरामध्ये तीनशे पन्नास कोटी दिले, कलम अठ्ठावीसमध्ये पंचावन्न कोटी दिले, पुनर्वसन अनुदानाचे अडुसष्ट कोटी रुपये दिले, कारण चौदाशे लोकांच्या जमिनी गेल्या, चौदाशे प्रकल्पग्रस्त आहे, अकराशे आठ लोकांना नोकरीऐवजी पाच लाख रुपये दिले. नोकरी नाही पाहिजे म्हणून पाच लाख रुपये तेही घेतले अकराशे सहा लोकांनी. तीनशेच लोकांचे क्लेम शिल्लक राहिले, बाकी सर्वांनी नोकरीऐवजी पैसे घेतले. आणि साडेबारा टक्के विकसित जमिनीचं अनुदान एकशे त्रेचाळीस कोटी दिलं. हा जर आकडा झाला तर हा आकडा एक हजार कोटी रुपयाच्या घरात चालला. म्हणजे एक हजार कोटी रुपये आपण महाराष्ट्र सरकारने खापरी, गलकुई, दहेगाव, तेल्हाऱ्यावर खर्च केले. निवडणूक आली, इतके इंग्रजी बोलते निवडणुकीमध्ये, मराठी कोणीच बोलत नाही. मागच्या वेळी मी प्रचाराला आलो, आमच्या त्या दहा बारा बहिणी जमा झाल्या आणि त्या दहा बारा बहिणी म्हटलं आम्हाला हेच करून पाहिजे, आम्हाला तेच करून पाहिजे, आम्हाला त्याशिवाय मतदानच करणार नाही, बहिष्कारच करतो निवडणुकीवर. त्यांच्या सर्वांचे नाव चेहरे मला माहिती आहे. खरं तर आम्ही जे काम करतो ते समाजाच्या शेवटच्या माणसाचं भलं झालं पाहिजे याकरता करतो, पण निवडणूक आल्यावर मात्र केशव सोनटक्के बोरीकर मोठ्या मोठ्या गोष्टी करता. चारशे मतांना माग कमी आहे मी, फक्त कामं करून घ्या Chandrashekhar Bawankule कडनं. देवेंद्र फडणवीस साहेब बावनकुळे कामं करायचे आणि निवडणुकीमध्ये इंग्रजी बोलायचे. मागच्या निवडणुकीत जे मतं भेटले त्याच्यापेक्षा चारशे मतं कमी मिळाले. कामं आम्ही केले, पट्टे आम्ही वाटप केले, एक हजार कोटी रुपये आम्ही खर्च केले, खापरी गाव बाहेर आम्ही काढलं, या ठिकाणी निर्णय आम्ही करून दिले आणि महाकाळकर मतदान काँग्रेसला गेलं. आणि कोणतं घर कोणाकडे गेलं मला माहित आहे, त्याचा पट्टा वाटप नाही करायचा का?
शेवटी आम्ही जे काम करतो पाच वर्ष तीन अठराशे दिवस, त्याची एकच अपेक्षा असतं. पाच वर्षाच्या मागं एवढी राबराब मेहनत आम्ही करतो कशा करता? तुमच्याकडे जेव्हा येऊ तेव्हा आम्ही एक एवढंच म्हणू, ज्या मशीनवर पाच वर्षांनी एकदा तुम्हाला काम सांगतो फक्त आम्ही एकदा. तुम्ही आम्हाला रोज काम सांगता. इथे आता सुनील कोळे घेऊन आला पत्र, पन्नास पत्र रस्त्यावर सुरू झाले. अरे म्हटलं कार्यक्रम तर होऊ द्या, ज्या कार्यक्रमाला त्या कार्यक्रम तर होऊ द्या. आम्ही एवढे जे कार्यक्रम करतो, कामं करतो, एका दिवसाकरता करतो. ज्या दिवशी आमची इज्जत पडायला लागतं, ज्या दिवशी आमच्या पक्षाची इज्जत पडायला लागतं बानाईत, त्या दिवशी फक्त जाऊन एक मत टाकून दे. याच्यापेक्षा काही मागितलं का? कोणी चहा मागितला का? नाश्ता मागितला का? पाणी मागितलं का? काही मागितलं का? काय मागितलं? काय मागितलं? किती इंग्रजी बोलतो आपण, किती वाईट बोलतो. असे वाईट बोलतात काही काही लोक की त्याच्या घरची पूर्ण चोरी आम्ही करून टाकली प्रॉपर्टीची. इतके वाईट बोलतात काही लोक. तर तुम्ही त्या दिवशी खूप बोलले आम्हाला, आता आमचा दिवस आहे बोलायचा. खरं तर हे चांगलं नाही आहे. आज या ठिकाणी खापरी गावावर आपण एकशे चार कोटी रुपये नागरी सुविधा खर्च केले खापरी गावावर. आज जे गावठाणाचा डेव्हलपमेंट चालू आहे त्याला एकशे चार कोटीचा खर्च चालू आहे, नवीन गाव. या ठिकाणी आता मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा आभार मानतो की साडेबारा टक्के जे द्यायचे आहे त्या ठिकाणी काम चालू झालं आणि आता फक्त पन्नास रुपये स्क्वेअर फीटच्या रेटने आता साडेबारा टक्केचा निर्णय करून दिला. हा निर्णय आता पन्नास रुपये रेटने करून दिला, म्हणजे एका फूटच्या मागं पंच्याहत्तर रुपये कमी केले. एका फूटच्या मागं पंच्याहत्तर रुपये कमी करून देण्याचं काम सरकारने केलं एका फूटच्या मागं. नाही, धन्यवाद करत राहा. निवडणुकीत चुपचाप, निवडणुकीत काही गडबड नाही करू. नाही, निवडणूक असंच आहे, इथं धन्यवाद व्यक्त करता, निवडणुकीला इंगा दाखवता. माझी नाराजी आहे, म्हणजे प्रचंड नाराजी आहे. खापरी, कलकुई, दहेगाव, तेल्हारा फक्त माझ्याकडे येते बाराई आणि तो महाकाळकर ठरले आहे, केशव सोनटक्के, बोरीकर, काळबांडे आणि इकडे इंगा दाखवते आल्यावर. माझी कायम नाराजी आहे. इतकं कामं करूनही आपण तीन तीनशे चार चारशे मतांनी मागं ठेवता, त्यामुळं आपण जरा याचा थोडा विचार केला पाहिजे. खरं तर मी पुढच्या पाच वर्ष नाराजी राहील माझी पुढच्या निवडणुकीपर्यंत. पुढच्या निवडणुकीला योग्य मतदान केलं तर वाटेल काहीतरी केलं तुम्ही. एवढे कामं करून पट्टे वाटप करा, हे करा, ते करा, ते करा, ते करा, मात्र निवडणुकीमध्ये गायब, मतदानाला जायला तयार नाही. गेले तर बोलताल मशीनवर बटन दाबते, भलतीच बटन दाबते गेल्यावर.
या ठिकाणी जेव्हा राजकीय कार्यक्रम नाही तेव्हा पुरा बोलणार आहे मी. आज तर शासकीय कार्यक्रम आहे, पण राजकीय कार्यक्रमाच्या वेळी बोलीन मी कोणी कोणाला काय काय केलं म्हणून, नावासहित माझ्याकडे आहे. आज या ठिकाणी मी माननीय आपल्या एच डी ओ, खरं तर कलेक्टर साहेब, आपल्या उपविभागीय अधिकारी नागपूर ग्रामीण सौरंगपते आणि त्यांची टीम हे प्रत्येक गावात जाऊन जनसंवाद करताय, जनतेशी भेटताय, लोकांचे प्रश्न समजून घेताय. हा जो नागपूर पॅटर्न चालू केला नागपूर ग्रामीण एच डी ओ, तो नागपूर जिल्ह्यामध्ये तुम्ही चालू करा. काही ठिकाणी चालू केला, काही एच डी ओ अजूनही तयार झालं नाही आहे. मला महाराष्ट्रालाही मॉडेल द्यायचं आहे. इटनकर कलेक्टर यांनी तयार केलेलं नागपूर मॉडेल, नागपूर ग्रामीण उपविभागाला तयार केलेलं नागपूर मॉडेल हे आपल्याला महाराष्ट्राला द्यायचं आहे. आणि महाराष्ट्राला सांगत आहे मला की एका उपविभागानं असं काम सुरू केलं आहे नागपूर ग्रामीणनी की संध्याकाळी आठवड्यातनं दोन दिवस आठवड्यातनं दोन दिवस जनतेशी संवाद करून जनतेचे प्रश्न जनतेच्या गावात मिटवण्याचा प्रयत्न आमचं शासन करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं प्रत्येकाचं काम करण्याचा निर्णय आपण या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून करतोय. आता आपली मेट्रो रेल्वे बुट्टीबोरी पण चालली आहे. मिहानमध्ये आता काल करार झाला हेलिकॉप्टर कंपनी त्या ठिकाणी दुरुस्ती कंपनीचा. मिहानमध्ये मोठ्या प्रमाणावर कंपन्या सुरू झालेल्या आहे. खरं तर नागपूरचं डेव्हलपमेंट सुरू झालं आहे. काही लोक नागपूर एवढं चांगलं झालं, गडकरी साहेब, देवेंद्रजी सर्वांनी या ठिकाणी आपलं आयुष्य त्या ठिकाणी दिलं नागपूरला, एवढं चांगलं केलं, काय काय लोक मला का भेटलं, माझं का झालं? म्हणजे आपल्या पुढच्या पिढीला एवढं जगातलं आंतरराष्ट्रीय शहर होते आहे. एम्स आलं, I I T आली, ट्रिपल I T आली, नॅशनल लॉ कॉलेज आले, I I am आलं. या नागपूर जिल्ह्यामध्ये मागच्या दहा वर्षामध्ये जगातल्या देशातल्या सर्व शिक्षणाच्या इन्स्टिट्यूट नागपूरमध्ये आले. पहिले एकीने बेंगलोरला जायला लागत होतं, हैदराबादला जायला लागत होतं, त्या ठिकाणी पुण्याला जायला लागत होतं, या ठिकाणी सिम्बॉसिस सारखी कॉलेज आलं, मला का भेटलं? म्हणजे आपले लोक कसे बघतात, हे जे तुम्हाला मागच्या दहा वर्षापूर्वी माननीय प्रधानमंत्री मोदींचं सरकार दहा वर्षापूर्वी येण्यापूर्वी या नागपूरमध्ये काय होतं आणि मागच्या दहा वर्षामध्ये अकरा वर्षामध्ये नागपूरमध्ये काय फरक पडला याचा विचार जर कोणी इमानदारीने केला मनातून तर जीवनभर तुम्ही कराल मतदान करणार नाही, फक्त आम्हालाच मतदान कराल. एवढं चांगलं करण्याचा प्रयत्न इमानदारीने आम्ही केला आहे.
आपल्या छातीवर आटून सांगा इमानदारी, अकरा वर्षात नागपूर किती बदलला आहे? नाही आला I M, triple I T नाही आलं, नॅशनल लॉ कॉलेज नाही आलं. का झालं होतं पासष्ट वर्ष का नाही आले? पासष्ट वर्षात एम्स का नाही आलं? पासष्ट वर्षात ट्रिपल I T का नाही आलं? पासष्ट वर्षात I am का नाही आलं? पासष्ट वर्षात नॅशनल लॉ कॉलेज का नाही आलं? पासष्ट वर्ष रिंग रोड का नाही बनला? नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट का नाही आलं? मियांचं पुनर्वसन का नाही झालं? एक हजार प्रश्न आहे. पण माननीय नितीन गडकरीजींनी माननीय मोदींच्या सरकारकडनं माननीय देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री असताना मागचे पाच वर्ष, मधले पाच वर्ष गॅप झाली, मी आमदार होऊ शकलो नाही मधात पाच वर्ष, पण आता चार महिन्यापूर्वी पुन्हा मी निवडून आलो, पुन्हा पावणे पाच वर्ष मला काम करायचं आहे. करणारच आहे आम्ही. आम्ही जो निर्णय घेतला आहे, जे तुम्हाला जनतेला वचन दिलं आहे, जनतेला संकल्पनामा दिला आहे, जनतेला निवडणुकीत दिलेला संकल्पनामा पूर्ण करण्याची जबाबदारी ही आमची आहे, ती आम्ही करणार आहे. जे जे शक्य आपल्या मतदारसंघात होईल ते निश्चितपणे करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि राज्य सरकार हे गतिशील आहे. आज बघा, आमच्या कलेक्टरनी, आमच्या एडीओनी, आमच्या तहसीलदारनी आठशे आठशे पट्टे एक महिन्यामध्ये तयार केले, भूखंडाचं वाटप केलं आणि इमानदारीनं जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केला. याला म्हणतात गतिशील सरकार. पारदर्शी कशाला म्हणतात? एकाही व्यक्तीचा एकही रुपया लागला नाही. लागला कोणाला पैसे? पैसे लागले कोणाला? दहा वीस हजार द्यायला लागले कोणाला? पारदर्शी म्हणजे आमच्या सरकारचा कुठलाही व्यक्ती त्या ठिकाणी जनतेकडनं पैसे घेणार नाही. आणि लोकाभिमुख सरकार, जनतेच्या मनातला विकास ओळखून काम करणारं सरकार, लोकाभिमुख. लोकाला आपलं सरकार वाटलं पाहिजे, लोकांना आपलं सरकार वाटलं पाहिजे, लोकांना गतिशील सरकार वाटलं पाहिजे, लोकांना पारदर्शी सरकार वाटलं पाहिजे. आमचे जिल्हा परिषद सीओ आहेत, आमचे कलेक्टर आहेत, हे सर्व त्या ठिकाणी पारदर्शीप्रमाणे काम करत आहे. आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे गडकरी साहेब, या सर्वांनी या ठिकाणी या ठिकाणी चांगलं काम करण्याचा निर्णय आम्ही करतो आहे. या ठिकाणी सर्वच लोकांना न्याय द्यायचा. आता मला काही लोक अर्ज करतात, आता अर्ज नाही करायचे, मला माहित आहे. चार चार प्लॉट घेतो, पाचवा अर्ज अर्ज करून आला, तीन तीन प्लॉट मिळाले तरी चौथ्याचा अर्ज करतात आहे. आता याच्यापेक्षा जास्त तुम्ही मागणी करू नका. याच्यापेक्षा जास्त मागणी केली तर तुमच्या अंगावर तुमचं येईल. झाला दोन प्लॉट मध्ये समाधान करा. का तुम्ही आपण विचार करा, आपण खापरी गावामध्ये हजार फूटमध्ये राहत होतो. इमानदारी सांगा बरं, हजार फुटाच्या वर दीड हजार फुटाच्या कोणाचं घर आहे? इमानदारी सांगा महाकाळकर. तीन हजार फुटाचे दोन प्लॉट भेटल्यावर मग अजून तिसरा प्लॉट पाहिजे, म्हणजे कुठं आणायचे प्लॉट? तीन तीन हजाराचे दोन दोन भेटले लोकांना, काही लोकांना तीन भेटले केशव सोनटक्के. आता थोडी जरा मनामध्ये हे करा की बाबा आपण जास्त लालच करू ते अंगावर येईल. तर प्रकाश पाटील परेशान होऊन गेलाय वाटू वाटू.
परेशान झालाय वाटू वाटू, एवढे वाटून टाकले. आणि आता अर्ज आणला कोणतरी मला मला हजार फूट पाहिजे म्हणून. आता हे करू नका. ज्यांना इमानदारीनं सुटला असेल, ज्यांचा इमानदारीचा सुटला असेल त्याच्यावर अन्याय होणार नाही. पण डबल डबल टिबल टिबल मात्र कोणी मागायचे नाही, याची काळजी घ्या आणि विकायचा नाही. कलेक्टर साहेब, किमान दहा वर्ष प्लॉट विकून असं काही काढला का ऑर्डर? काढू का ऑर्डर? हा दहा वर्ष विकायचं नाही. हा पक्का? काही लेआउटवाले फिरून आले इकडं प्लॉट घ्यायसाठी. जोनी प्लॉट दहा वर्ष विकला त्यांचा प्लॉट वापस घेऊ. विकायच्या चक्करमध्ये जाऊ नका. हा प्लॉट तुम्हाला आज जो दिला तो तीन हजारच्या कमी रेटमध्ये नाही आहे. जास्त आहे का त्यापासून? चार हजार, साडेचार हजार. आता बघा बरं, खापरीतला आपला जुना प्लॉट केवढाचा होता? हा तीनशे. येथे केवढाचा भेटला? आणि दहा वर्ष थांबा, दहा हजार रुपये कर, दहा हजार रुपये फूट होईल. दहा वर्ष इकू नका, दहा हजार रुपये फूट होईल. कारण मिहानमध्ये आता हेलिकॉप्टर बनवण्याची कंपनी येत आहे, दुरुस्त करण्याची कंपनी येत आहे. मिहानमध्ये आता नवीन एअरपोर्ट होऊन आलं, चालू झालं काम, नवीन इंटरनॅशनल एअरपोर्ट बनताय. जगातलं सर्वात सुंदर एअरपोर्ट नागपूरमध्ये बनताय. एअरपोर्ट दहा हजार रुपये फूट होईल प्लॉट. विकू नका, विकू नका. खरं सांगा, शपथ घ्या बरं, विकणार नाही, विकणार नाही सांगा बरं. कलेक्टर आणि एच डी ओला माझे म्हणणं आहे की जेव्हा विकल ना त्याचा रद्द करून टाकू, यांना गरज नव्हती म्हणून. हा काय म्हणता? जनता दरबार नाही आहे काय म्हणता? बोलो बोलो काय
मेरा उसी होटल के पास में मेरा तीन हज़ार इसका।
वो बाद में कंप्लेंट बाद में लेता हूं मैं आपकी. मैं प्लॉट बेचने की बात कर रहा हूं अभी. कागद दो, जो अप्लिकेशन छूट गई, ज्याचा अप्लिकेशन सुटला त्यांनी कागद द्या. इमानदारीचं असेल तर देऊ, ज्याचं सुटलं असेल त्यांना देऊ, पण ज्यांनी डबल डबल मागितला एक कॅन्सल करू जुना. याच्यानंतर डबल मागा तर एक कॅन्सल होईल जुना. मी दोन गोष्टी क्लिअर सांगतो, आता कोणी मागू नका. आता जे भेटलंय ते खूप भेटलंय. आणि दहा वर्ष विकला तर आम्ही लिहून देऊ, दहा वर्ष विकला तर प्लॉट कॅन्सल करायचा का निर्णय? सांगा लवकर, जोरान सांगा, हात वर करून सांगा मला. हे कॅमेरावाला कॅमेरा घुमाव, हात सर्व हात वर करून सांगा. जे इथं दहा वर्ष विकला तर प्लॉट कॅन्सल.
जरा हात वर करून सांगा, हे बाकीचे लोक विकाल, तुम्ही विकाल का मग? हात वर करा, आम्हाला रेकॉर्ड करू दे तुमचं. दहा वर्ष प्लॉट विकायचा नाही, हात वर करा सर्व. हा नियम नाही आहे, हा नियम नाही आहे, पण दहा वर्ष विकू नका, तुमच्या मुलाबाळाचं आयुष्य खराब करू नका. दहा हजार रुपये फूट तुमचा प्लॉट झाल्याशिवाय राहणार नाही, हे सांगण्यासाठी आलो आम्ही. नियम नाही करता, मला नियम नाही करायचा आहे, पण विकू नका, विकल्याने तुमचं नुकसान होईल. मी पुन्हा एकदा आपण जो विश्वास आमच्यावर टाकला, माननीय प्रधानमंत्री मोदींचं सरकार या देशामध्ये आलं. आज बघा किती वाईट परिस्थिती, का किती वाईट दिवस आहे. काल परवाचा एक एक ॲक्सिडेंट झाला विमानाचा. आपल्याच भारतातले दोनशे साठच्या वर देशातले काही ब्रिटिश वगैरे दोनशे चाळीस साठच्या वर लोक ॲक्सिडेंटमध्ये गेले. दुःखाचा दिवस आहे, पण ही घटना दुर्घटना झाली आहे. आपण सर्वांना माझी विनंती आहे की आता आपल्या पुनर्वसनामध्ये आपण राहायला याल तेव्हा आपल्या मुलाबाळाचं भविष्य बघा, त्यांच्या जीवनाकडे लक्ष द्या. काही प्रश्न केशव सोनटक्के यांनी मोठी यादी दिली, पुन्हा हर वेळेस आला का लंबी यादी देते तुम्हाला, पुन्हा दिलीच ते आपल्या सरपंचांनी, माजी सरपंचांनी. आता ते बैठक गुरुवारी कलेक्टर घेतील. गुरुवारी कलेक्टर पुन्हा सुनील कोडे तुम्ही सर्वांशी बसतील, केशव सोनटक्के, रुपराव शिंगणेजी सर्व बसा कलेक्टर साहेबांशी गुरुवारी. कलेक्टर साहेब चुकीचं करू नका, इमानदारी लोकांना न्यायदा सुटला असेल तर, कारण सुटू शकते एखादा. आणि हे आपण ठरलं होतं हायवेवाले जे लोक आहेत त्यांचं एकदा कॉम्प्लेक्स बांधून त्यांना त्यांचं हे तिकडले हायवेवाले जे आहेत साडेबारा टक्के जमिनी आहेत हायवेच्या लोकांच्या, त्यांचं एकदा फायनल करून आपल्याला निर्णय करून द्यायचा आहे. हायवेवर राहणारे जे लोक आहेत, व्यावसायिक आहे, त्या व्यावसायिकाला एका कॉम्प्लेक्समध्ये ते त्यांचे सर्व दुकानं बांधून पूर्ण रेल्वेच्या आणि रोडच्या मधला भाग खाली झाला पाहिजे. प्रकाश पाटीलजी, त्या रोडच्या आणि रेल्वेच्या मधातला भाग खाली करा, कारण तो पट्टा उद्या डें याच्यामध्ये येणार आहे. तिकडले जे काही व्यावसायिक असतील, घरं असतील, घरं तर काढले आपण, त्याला प्लॉट देतो आहे, पण जे व्यावसायिक आहेत त्यांना एका ठिकाणी मोठं कॉम्प्लेक्स बांधून त्या सर्वांना त्यांचा बिझनेस हा कोणाचाही व्यवसाय जाऊ नये, कोणाच्याही पोटापाण्यावर पाय पडू नये, कोणाचीही रोजीरोटी जाऊ नये. छोटा टपरीवाला जरी असेल, चहावाला जरी असेल, छोटा व्यक्ती जरी असेल, त्याला मात्र दुकान देऊन त्यांना तिथून कमी केलं पाहिजे.
कुणाच्याही रोजीरोटीवर पाय पडणार नाही, कुणाच्याही जीवनामध्ये अंधार होणार नाही, कुणाच्याही जीवनामध्ये रोजीरोटी जाणार नाही, कुणालाही आत्महत्येकडे जावं लागणार नाही, कुणालाही वाईट परिस्थिती येणार नाही, असं कुठलीही काम मिहानकडनं होणार नाही, सरकारकडनं होणार नाही. त्या सर्वांची यादी प्रकारची शेवटची बनवा आणि एक कॉम्प्लेक्स बांधकाम करून त्यांना सर्वांना त्यांचा निर्णय करून द्या. साडेबारा टक्केचे प्लॉट वाटप सुरू झालेले आहेत, त्याचे लेआउट चालू झाला आहे. कलेक्टर साहेब पुढच्या महिन्याभरामध्ये प्लॉट वाटप करतील. साडेबारा टक्केचे पन्नास रुपये रेटनीचे पैसे भरा आणि ते पैसे भरून त्या ठिकाणी आपले प्लॉट घेऊन टाका. काही कामं शिल्लक राहिले आहेत ते आपण करू. मी तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगेल, देवेंद्र फडणवीसचं सरकार, आमचं सरकार, आमचे जिल्हाधिकारी, आमचे ए डी ओ, आमचे तहसीलदार, आमचे महसुली प्रशासन हे या ठिकाणी जागरूकपणे काम करून मी या भागाचा मंत्री म्हणून, या भागा या राज्याचा मंत्री म्हणून, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि आपल्या भागाचा आमदार म्हणून जे जे काही शक्य होईल, जे जे काही माझ्या अधिकारात आहे, जी ताकद माझ्या पेनामध्ये आहे ती ताकद तुमच्याकरता खर्च करण्याचा इमानदारीने प्रामाणिक प्रयत्न करील. एवढंच वचन मी आपल्याला देतो. पुढच्या निवडणुकीला तरी मतदान करा. मागच्यात केलं तीनशे मतं कमी, तसे करू नका. आम्हालाही वाईट वाटतं, जेव्हा मतदान होतं तेव्हा मशीन पाहतो आम्ही, मशीन पाहतो तेव्हा वाईट वाटतं आम्हाला की तुम्ही काय केलं काय नाही केलं. त्यामुळं आमची अपेक्षा एवढीच राहतं की कधी आम्ही तुमच्याकडे आलो तर फक्त एक बटनाची अपेक्षा आहे, काही अपेक्षा तुमच्याकडे नाही आहे. कुणाला तरी द्यायचं आहे, कोणी ते येणार आहे, कुणाला तरी द्यायचं आहे, कोणी ते येणार आहे, कुणाच तरी बटन दाबाची आहे. आमची दाबली तर आम्ही इमानदारीनं तुमची सेवा करण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.